नमस्कार मंडळी, आज मी साबुदाणे वडे केलेले आहेत. अजिबात तेलकट होणार नाहीत, फुटणार नाहीत तेलामध्ये आणि खुसखुशीत कुरकुरीत असे छान साबुदाणे वडे बघा किती छान झाले आहेत. त्याच्यासोबत ही चटणी. तर त्यासाठी मी रात्री साबुदाणे भिजायला घातले होते. भरपूर मिरच्या वाटून घेतल्यात मिक्सरमधून ओबडधोबड. 1 किलो बटाटे छान उकडून घेतलेत, ते किसूनसुद्धा घेतलेले आहेत. आणि हे सगळं आता एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. शेंगदाणेसुद्धा खरपूस छान खमंग भाजून घेतलेले आहेत आणि ते थंड झाल्यावर मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेले आहेत. रात्री भिजायला ठेवलेले साबुदाणे छान भिजलेले आहेत. आता चांगलं मळता यावं म्हणून मोठ्या भांड्यात घेतलेलं आहे सर्व साहित्य. शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची वाटलेली आणि चवीपुरतं मीठ. आता याचा छान गोळा मळून घेऊया, म्हणजे एक जीव करून घेऊया सगळं मिश्रण. आणि हाताला पाणी लावून छान मस्त एक मोठे मोठे किंवा छोटे छोटे गोळे करून घेऊया आणि थोडंसं हातावर दाबून घेऊया. आता तयार आहेत आपले वडे तळण्यासाठी. तर तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे, मग त्याच्यामध्ये एक एक करून 5 ते 6 वडे सोडून घेऊया आणि एक बाजू तळून झाली की दुसरी बाजू तळून घेऊया. आणि बघा, तेलामध्ये वडे सोडल्यानंतरसुद्धा अजिबात फुटले नाहीत किंवा तेलकट झाले नाहीत. कुरकुरीत खुसखुशीत छान कडक असे साबुदाणे वडे तयार आहेत. आता चटणी करूया. त्यासाठी मी हिरवी मिरची, दही, शेंगदाण्याचा कूट, मीठ, साखर टाकून मिक्सरमधून वाटून घेतले आणि तयार आहे आपली चटणी. चटणी आणि वडे दोन्हीही तयार आहेत. या व्हिडिओचा डिटेल व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की बघा. चला तर मग या आता वडे खायला. चला मग बाय, परत भेटू.